नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या चॅनलचे थंबनेल आणि टायटल तर वाचलेच असेल की बाब्या नक्की घाटावर कधी दिसणार आणि कधी मैदानात आपल्याला बाब्या पाळताना दिसणार. तर मित्रांनो, अशा चॅनलचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आता दोन दिवस झाले तेव्हा अहमदनगर जिल्ह्यात सोने केसरी येथे बाब्या आलेला होता आणि त्याचबरोबर मित्रांनो बाब्याचे मालक देखील तिथं आलेले होते. तर मित्रांनो, या सोने केसरी मैदानात बाब्याने जोरदार पद्धतीने चांगल्या दोन तीन छकड्याच्या अंतराने गट पास केलेला होता आणि गाडीचे ड्रायव्हर होते ते म्हणजे सोमा ड्रायव्हर तळडपकर. तर मित्रांनो, सोमा ड्रायव्हर संघ देखील माझं बोलणं झालं की सोमा ड्रायव्हर देखील म्हणले आहे की लवकरच येत्या काही दिवसात आपल्याला बाब्या घाटावरती दिसणार आहे आणि बाब्याचे मालक देखील म्हणले आहे की लवकरच बाब्या आपल्याला घाटावर पळताना दिसणार आहे. कारण की मित्रांनो, बाब्यामध्ये थोडा आजारी होता आणि त्याच पद्धतीने मित्रांनो बाब्या घोड्या बैलात देखील जबरदस्त चाळीसगाव आणि नाशिक भागात पळत होता. त्यामुळे मित्रांनो बाब्या सध्याला या भागात आलेला होता. तर मित्रांनो, सोमा ड्रायव्हर संग बोलणं झालं की सोमा ड्रायव्हरचं म्हणणं आलं होतं की बाब्याचं काही पोटाच्या आजारामुळे बाब्या इकडे आलेला होता. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो सोमा ड्रायव्हर देखील अहमदनगर जिल्ह्यात इकडं पहिल्यांदाच मैदानाला आलेले होते. मित्रांनो, सोमा ड्रायव्हर देखील इकडं मैदान पाहून खूपच आनंद झाला की इकडं सुद्धा त्यांना खूपच चांगला प्रतिसाद भेटला. तर मित्रांनो, बाब्या आपल्याला लवकरच घाटावरती दिसणार असं सोमा ड्रायव्हर यांनी सांगितलं आहे. आणि त्याच मागच्या जोमात जसा बाब्या पळत होता त्याच पद्धतीने मित्रांनो बाब्या आपल्याला घाटावरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बाब्याबद्दल आणि सोमा ड्रायव्हर बद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.